हरिनामाच्या गजरात अ, गणपती बाप्पाचे विसर्जन बघा मित्रांनो, तुम्ही असं कधी बघितलंच नसेल.
आनंद झालाय घरादारा, आनंद झालाय घरादारा.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. राहुल पाटील या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवस झाले व्हिडिओ बनवला नव्हता, पण आजचा व्हिडिओ नक्की बनवणार होतो, कारण आज आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन सोहळा आहे आणि आमच्या गावात गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा कसा पार पडतोय तो तुम्हाला मी दाखवतोय. हरिनामाच्या गजरात पूर्ण गावकरी एकत्र येऊन गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा करतात, ते तुम्हाला मी दाखवतोय. चला तर माझ्या जोडीला.
नाचून गाऊन धुंदही बना, नाचून गाऊन धुंदही बना.
सर्व मिळून आरती करा, नाचून गाऊन धुंदही बना.
नाचून गाऊन धुंदही बना, नाचून गाऊन धुंदही बना.
निर्मल मनान पाहू करा, निर्मल मनान पाहू करा. गौराई आली आपल्या घरा, गौराई आली आपल्या घरा, गौराई आली आपल्या घरा.
चला ग बायांनो ओटी भराया, चला.
काय ग बाई.
मोरया. इबो इबो.
या भगवान भाऊला पावद्या जरा, या देवराज भाऊला पावद्या जरा, गौराई आली आपल्या घरा, गौराई आली आपल्या घरा, गौराई आली आपल्या घरा.
चला ग बायानो चला ग बायानो.
हॅलो. दोरी हातात.
गाडा पळवत माझा देव काही त्याच्यात शोभताई र, माझा देव काही त्याच्यात शोभताई र. दगडात बसून लडका गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय, दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. यसन दोरी हातात आणलाय गाडा पळवत, यसन दोरी हातात आणलाय गाडा पळवत. माझा देव काही त्याच्यात शोभताई, माझा देव काही त्याच्यात शोभताई. दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. सांगणारा देवा कृपेचा ठेवा, नैवेद्य तुला पाहिजे का, नैवेद्य तुला पाहिजे का.
हरिनामाच्या गजरात अ, गणपती बाप्पाचे विसर्जन बघा मित्रांनो, तुम्ही असं कधी बघितलंच नसेल.
एका वर्षाने तुझ्या येण्याने आनंद झालाय घरादारा, आनंद झालाय घरादारा, आनंद झालाय घरादारा. नाही कशाचा तोटा करतय मोठा, गणगण रायाचा साजरा, गणगण रायाचा साजरा, गणगण रायाचा साजरा. एका वर्षाने तुझ्या येण्याने आनंद झालाय घरादारा, आनंद झालाय घरादारा, आनंद झालाय घरादारा. सोन्याची साखळी गळ्यात, नाम तुझा रे मुखात. सोन्याची साखळी गळ्यात, रे मुखात. सोन्याची साखळी गळ्यात, नाम तुझा रे मुखात. सोन्याची साखळी गळ्यात, नाम तुझा रे मुखात. आला मैदानामध्ये घेतावर, आला मैदानामध्ये घेतावर. दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. दगडात बसून लाडका गणपती बाप्पा आमच्या घराला आलाय. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आलं आलं, सगळ्यांचं सगळ्यांचं, आता नाही कोणाच वरीत नाही, सगळ्यांना.
कपिल शेठ, कपिल शेठ डान्स करताना कपिल शेठ.
गणपती बाप्पा
मोरया. दीदी ये बघ, हे भाऊची पोर. बलवान तू मागच्या मागे निघ, सांग राग आली मला. <laughs> निघता लेव डायरेक्ट. <laughs> मोरया. वयस्कर माणसं आलो आलो चालेल मागे मागे. <laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार
चला आलो चला आलो चला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
हा पूर्ण गावाची गजरी बघा, पूर्ण गाव एकत्र येतोय.
चंद्रभागेला रुक्मिणी बोले विठ्ठलाला पुंडलिक भक्त बुडाला.
धमक पाले.
टाकला. मित्रांनो, आरती झालेली आहे गणपती बाप्पाची. आता विसर्जनाला उचलणार आहे ते बघा, सुरुवात तर झालेली आहे. मोरया मोरया, पोरा बारीक पोरा मध्ये जाऊ नका रे. मोरया मोरया, जय जय. एक ब्लाऊज नाही. <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता कसा सगळ्यांना घे ना, आता कसा लवकर या.
मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या, दहा दिवस या.
थोडा थोडा रस्ता चिखलाच आहे, पण हाय मस्त आहे, काही टेन्शन नाही. आमचं गणपती बाप्पा ज्यांनी यांनी घेतलं ना ते एकदम रटे आहेत. <laughs> यो बघ, यो युवराज भाई बघ आमचा, एकदम रट्ट्या करी. <laughs>
चाय चाय चाय.
दहा रुपये वडापाव, दहा रुपये वडापाव बोलते. मयूर शेठचा वडापाव दहा रुपये काय? बाबा गाडी स्लिप मारीला का चौकात?
अरे जाम खराब
हो हो ना.
लय आडे लय आडे.
झालं गणपती बाप्पाचं विसर्जन झालं का? झालं ना. चौकात रे. चटणी आहे चटणी. हा मोरया, गौ लवकर या.
गणपती बाप्पा
गौरी मा जय, गौरी माते की
की जय. अजून कोणता? राहुल rahul patil यांना लाईक करो आणि शेअर करो.
हा
धबाधब धबाधब वारलो बजात.
दबा दब दबा दब मारलं पाहिजे बरोबर.
आता लय आडे आहे गे.
आणि आता आम्ही आलेलो आहे जवळ विसर्जनाच्या ठिकाणी आलेलो आहे आम्ही.
खूप मेहनत घेतलेली आहे हे व्हिडिओ काढायला.
आणि <laughs>
खूप मेहनत घेतलेली आहे व्हिडिओ काढायला, तरी पण तुम्ही लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका.
नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या नक्की मित्रांनो. हा यांच्या इकडे मग दौरा करा. बरोबर बरोबर ओके. विसर्जन सोहळा चालू आहे बघा मित्रांनो. सावकाश सावकाश. जगदीश भाऊ टांगे यांचा यांच्या चॅनल लाईक शेअर करा नक्की मित्रांनो. मोरया मोरया. चकल्या धर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सावकाश उतरा.
इथे या डायरेक्ट.
हो ये दे किरण दादा, ये दे. सावकाश या बाजू सूर्या, या सूर्या बाजू, सूर्या बाजू. सावकाश जाऊ दे. ए गणपतीवाल्यांना जाऊ दे आधी, जाऊ दे. टोटल भरपूर गणपती होते आमच्या गावचे. राजा राजादा राजादा गणपती बाप्पा मोरया जय.
थांबा थांबा, आलो नको आलो नको बाबू.
गुरुबाज करू लांब जाईल.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमच्या गणपती बाप्पाचे आणि गौरी मातेचे विसर्जन झालेलं आहे. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचे आणि गौरी मातेचं विसर्जन सोहळा जा- पार पडलेला आहे चांगल्या प्रकारे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गौरी माते की पुढच्या वर्षी. चला तर मित्रांनो, बाय.